केज विधानसभेअंतर्गत केज तालुक्यातील वरपगाव या गावी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हे मतदान केंद्र आहे. या मतदान केंद्रावर 300 क्रमांक, 350 आणि 349 अशी दोन बूथ या आपल्या केज तालुक्यातील वरपगाव या जिल्हा परिषद शाळेअंतर्गत आहेत. या मतदान केंद्रावर इथंही सुरळीत मतदान सुरू आहे. आपण बघू शकतोय, शासकीय व्यवस्थाही चांगली आयोगानं याही ठिकाणी अगदी आरोग्यविषयक सुविधा असतील किंवा बाकी सुविधा, अत्यावश्यक सुविधेंचा याही ठिकाणी निर्माण केलेला आहे. पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आहे आणि योग्य शांततेत मतदान या मतदान केंद्रावर सुरू आहे. आत्तापर्यंत म्हणजे जवळजवळ आता आपण बघू शकतोय 1:45 होत आलेले आहेत, 1:30 वाजून गेलेले आहेत. आत्ता या मतदान केंद्रावर 349 जे बूथ आहे त्यावर एकूण 967 एवढं मतदान आहे आणि त्यामध्ये 358 मतदान आत्तापर्यंत झालेलं आहे. तर 350 क्रमांकाच्या बूथवर एकूण 941 मतदान आहे आणि त्यापैकी 340 मतदान आत्तापर्यंत झालेलं आहे. एकूणच मतदानाची जी सकाळपासून आम्ही वेगवेगळ्या ज्या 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 मतदान केंद्रावर गेलो, मतदानाची गती जी आहे ती जी लोकसभेला होती ती पाहायला मिळत नाही आहे, थोडी धीमी आहे. कारण या गतीनं जर मतदान झालं तर कदाचित 60 ते 70% मतदान या विधानसभेला होऊ शकेल असा अंदाज या ठिकाणी ग्रामीण भागातून तरी दिसतोय. सकाळपासून आम्ही जेवढ्या काही मतदान केंद्रावर भेटी दिल्या त्या ठिकाणी निवडणूक आयोगातर्फे अतिशय चांगला या ठिकाणी बंदोबस्त करण्यात आलेला आहे. मात्र ग्रामीण भागातील मतदान केंद्रावर जी गती आवश्यक होती तेवढी गती आपल्याला या ठिकाणी दिसत नाही आहे. मात्र आपण बघू शकतो काही ठिकाणी आत्ताही रांगा आहेत. दुपारच्या सत्रामध्ये मतदान करण्यासाठी लोक आता बाहेर पडू लागलेले आहेत. एकूणच आत्तापर्यंत ज्या मतदाराने आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे ते आपल्याला सांगितल्याप्रमाणे बूथ क्रमांक 349वर आत्तापर्यंत म्हणजे 1:30 वाजून गेलेले जवळजवळ 967पैकी 358 मतदाराने आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर 350 क्रमांकाच्या बूथवर 941पैकी 340 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. निश्चित आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देतोय. तर केज तालुका अर्थात केज विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाची प्रक्रिया व्यवस्थित आणि शांततेत सुरू आहे.